सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगले मेजर, सनी गायकवाड, दीपक परीट, संजय पाटील सर, उल्हास ऐतवडे, मिथुन कांबळे, प्रदीप ऐतवडे, चौगंड चिंचवडे तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, मित्रपरिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा.
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.